आजचा बुधवार ठरला ऐतिहासिक दिवस. महाराष्ट्र पोलिसांनी रचला सुवर्ण अध्याय. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत वैराग पोलीस ठाण्याचे उद्घाटन आणि नक्षलवाद्यांचे सर्वात मोठे आत्मसमर्पण. आजचा बुधवार महाराष्ट्र पोलिसांच्या इतिहासात सुवर्णाक्षर लिहून ठेवण्याजोगा ठरला आहे, कारण एकाच दिवशी दोन ऐतिहासिक घटना पार पडल्या. ज्या मान्यवरांच्या हस्ते वैराग पोलीस ठाण्याचे उद्घाटन झाले, त्याच मान्यवरांच्या उपस्थितीत नक्षलवादी इतिहासातील सर्वात मोठे आत्मसमर्पण पार पडले. सहा कोटी रुपयांचे बक्षीस जाहीर असलेला मोस्ट वॉन्टेड नक्षलवादी भूपती याने आपल्या तब्बल साठ सहकाऱ्यांसह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत शरणागती पत्करली. ही घटना नक्षलवादी चळवळीतील सर्वात मोठे आत्मसमर्पण म्हणून नोंदवली गेली आहे. या ऐतिहासिक कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी सोलापूर जिल्ह्यातील वैरागसह पाच नवीन पोलीस ठाण्याच्या इमारतीचे उद्घाटन बटन दाबून केले. यामुळे आजचा दिवस महाराष्ट्र पोलिसांसाठी अभिमानाचा व गौरवाचा दिवस ठरला आहे. वैराग पोलीस ठाण्याची नव्याने बांधलेली सुसज्ज इमारत सुमारे चार पॉईंट पाच कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आले असून ती वैराग शहरातील सर्वात आकर्षक शासकीय इमारतींपैकी एक ठरली आहे. उद्घाटन सोहळ्यासाठी वैराग पोलिसांनी सकाळपासूनच रांगोळी काढून आकर्षक मांडव सजवून पाहुण्यांचे स्वागत केले. याप्रसंगी वैराग नगरपंचायतच्या मुख्य कार्यकारी अधिकारी विद्या पाटील, वैराग आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एकनाथ निरगुडे,
जय जगदंबा शैक्षणिक परिवाराचे प्रमुख मराठा योद्धा डॉक्टर कपिल कोरके,
उपनगराध्यक्ष निरंजन भूमकर, माजी ग्रामपंचायत सदस्य अरुण सावंत, सभापती नागनाथ वाघ, वैजनाथ आदमाने, इस्माईल पटेल, रामकृष्ण लोखंडे, अमोल शिंदे, पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे, पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव तसेच सर्व पोलीस कर्मचारी व गावातील पोलीस पाटील उपस्थित होते.
धन्यवाद. मान्यवरांना स्थानापन्न होण्याची विनंती करते आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सोलापूरचे आजी माजी मुरलीधर अण्णा मोहोळ साहेब यांचा सत्कार सोलापूर निर्माण प्राधिकरणाच्या श्रीमती.